नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज छान अशी चटपटीत तिखट लागणारी आणि थोडीशी कुरकुरीत लागणारी कांद्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे कुठलीही लोखंडी कढई किंवा तवा असेल तरी पण चालू शकतं, कारण त्यात त्यात जर तुम्ही ही चटणी बनवली तर खूप छान अशी होते. तर सुरुवातीला इथे तीन पळ्या हे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घातले आहे आणि कांदा हा भरपूर घ्यायचा आहे. मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे एवढेही बारीक नाही चिरलेले, मीडियम असा हा कांदा चिरून घेतलेला आहे. लसूण इथे मी न सोलताच घेतलेला आहे आणि थोडेसे आता शेंगदाणे भाजलेले घ्यायचे आहेत. कांदा परतेपर्यंत कांदा परतत आहे तोपर्यंत आता हा दाण्याचा कूट असा जाडसर करून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याची चटणी खूप छान होते. गॅस इथे बारीकच ठेवलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कांदा हा किती छान गुलाबी असा परतून झालेला आहे. आता यापेक्षाही थोडासा अजून गुलाबी करून घ्यायचा आहे, म्हणजे चटणी ही थोडीशी कुरकुरीत लागते. आता त्यामध्ये दोन चमचे हे लाल तिखट घालायचं आहे. आता तुम्ही इथे एक चमचाही घालू शकता आवडीनुसार. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तेवढा तुम्ही इथे लाल तिखट वापरू शकता. इथे छान लाल तिखट आणि कांदा परतून झालेला आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, नाहीतर चटणी ही करपू शकते. त्यामुळे गॅस बारीक ठेवूनच ही कांद्याची चटणी बनवायची आहे. आता यामध्ये केलेला दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी ही चटणी सतत हलवत राहायची आहे. आता हलवून झाल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला जर एकदम कोरडी फटफटीत आणि कुरकुरीत करायची असेल तर तुम्ही बारीक गॅसवर ही सतत हलवत राहा आणि जर थोडीशी ओलसर हवी असेल तर लगेच गॅस हा बंद करायचा आहे. इथे आता चटणी छान अशी परतून झालेली आहे. ही चटणी पोळी किंवा भाकरी किंवा वरण भातासोबतही खूप छान लागते. मस्त अशी इथे कांद्याची चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.